हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Vet. वेटचा मराठीत अर्थ जनावराचा डॉक्टर, पशुवैद्य, पशुरोग चिकित्सक, प्राण्याची वैद्यकीय परीक्षा करणे, कसून परीक्षा घेणे, दस्तऐवज, योजना, व्यक्ती इत्यादीचे कसून मूल्यमापन करणे, पारखून घेणे किंवा छाननी करणे होत आहे. वेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We took the dog to the vet. दुसरा वाक्य आहे, All new employees in our company are carefully vetted. तिसरा वाक्य आहे, She qualified as a vet last year. चौथा वाक्य आहे, What made you decide on a career as a vet?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.